Hello, good morning friends, welcome back to my channel. तर अगदी सकाळपासून सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. सकाळचे वाजलेले आहे 7. तसं तर मुलं 7:30ला उठतात, पण आज जरा लवकर उठले आणि मला हीच भीती होती, कारण चिऊचे पप्पा गेल्या 2 दिवसापासून घरी नाही आहेत आणि रोज ते उठवतात मुलांना, त्यामुळे वेदांत लवकर उठून जातो. आणि रात्री मी हाच विचार करत होती की सकाळी वेदांत लवकर उठणार की नाही, पण मी जसं उठलं तसंच तो पण उठून इथे बसलेला आहे. त्यानंतर चिऊचं जे असं झालं होतं, तिचं म्हणजे शाळेमध्ये ॲन्युअल फंक्शन आहे आणि ती फ्रायडेच्या दिवशी तिला आहे ना म्हणजे थोडं फीवर होतं, सो ती गेली नव्हती. त्यामुळे सॅटरडेला तिला जे आहे ना म्हणजे बॉईजच्या रांगेत लावलं होतं, म्हणजे मागच्या लाईनमध्ये लावलं. सो त्यासाठीच ती खूपच रडत होती घरी की मी आता मला त्या डान्समध्ये पार्टिसिपेट काही करायचंच नाही आहे, मम्मी तू मला एक म्हणजे अर्ज लिहून दे, म्हणजे मी टीचरला देऊन देणार. त्यासाठी तिने ॲप्लिकेशन जे आहे ते तयार केलं. म्हटलं चल बाई तुझ्या मनाप्रमाणे झालं पाहिजे, म्हणून मी तिला सही वगैरे देऊन दिली. आणि त्यानंतर आज म्हणजे रात्री काय झालं होतं ना, म्हणजे खूप दिवसानंतर असं झालं की चिऊचे पप्पा घरात नव्हते आणि मी एकटीच, दोघं मुलं होते माझे आणि सगळ्या घरातल्या जिम्मेदाऱ्या माझ्यावर होत्या आणि मला असं वाटत होतं की मला झोप येईल की नाही, म्हणून मी इतका चपचप तेल लावून घेतला होता ना हेअरला की खूपच जास्त. सो आज मंडे आहे, तसं तर मी संडेलाच हेअर वॉश करत असते, पण रात्री खूप ऑइलिंग केल्यामुळे आज मला हेअर वॉश करायचं आहे. सो दोघंही उठले होते आणि उठल्याबरोबर माझं असं असते की म्हणजे सगळे उठले की मग मी बेड आवरून घेते, नाहीतर मग डेलीमध्ये सगळं घर रिकामं झाल्यानंतरच मी बेड आवरत असते. त्यानंतर म्हटलं चला स्वतःचं आवरून घेऊया. तसंही 7च वाजलेले आहे, 7:30 वाजतापासून मी स्वयंपाकाला सुरुवात करत असते आणि थंडीमध्ये थोडा कंटाळा येतो, म्हणजे खूप सकाळी उठल्याच जात नाही. आपण कितीही ठरवलं, कितीही प्रयत्न केले तरी असं वाटतं की अर्धा तास अजून झोपूया, अर्धा तास अजून झोपूया आणि अर्धा तास अर्धा तास म्हणण्यामध्येच मग 7 7:30 होऊन जातात. सो आज मला खूप जास्त काही स्वयंपाक नव्हतंच, फक्त मुलांचं टिफिन करायचं होतं आणि माझ्यापुरतं करायचं होतं. म्हणून आधी तर मी उठून छान गरम पाणी पिते आहे, कारण आहे माझ्याकडे अर्धा तास आहे माझ्याकडे वेळ, म्हणून असं होतं की चला आज आपण निवांतच म्हणजे दिवसाची सुरुवात करूया. सो डेली तर माझं असं नसते रुटीन, पण यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी डेलीमध्ये मी ॲड केलेल्या आहेत. जसं गरम पाणी मी रोज पितेच पिते आणि इथे म्हणजे माझं घर ना बऱ्यापैकी खूप असं लांब आहे, लांब असल्यामुळे मला घरातच वॉकिंग करता येते. तसं तर रोज काही वॉकिंग करत नाही, पण दिवसभरातल्या कामांमध्ये भरपूर वॉकिंग होत असते. सो स्पेशली 10 मिनिट मी वॉकिंग केली. त्यानंतर काय होते ना, थंडी खूप आहे आणि गुंडामध्ये जर रात्री पाणी भरून ठेवलं ना तर सकाळी इतका गार पाणी होऊन जातो ना की खूपच जास्त. म्हणून मग मी काय केलं ना, रिकामं गुंड घासून ठेवून दिला आणि आता सकाळी उठून भरून घेतलं. म्हटलं चला दिवसभर आपल्याला पाणी प्यायला म्हणजे बरं पडेल, कारण एकदम गार पाणी पिणं होतच नाही. त्यानंतर मुलांना खाण्यासाठी जे आहे ना मी इथे काकडीचे थालीपीठ करते आहे एका साईडला, आणि एका साईडला म्हटलं चला भाजीची सुद्धा फोडणी देऊन देऊया आणि चपात्यासुद्धा करून घेऊया. सो अशी मल्टीटास्किंग मी नेहमीच किचनमध्ये करत असते, कारण म्हणजे आपण थंडीमध्ये थोडं उशिरा उठतो तर मग काहीतरी मग कुठेतरी आपल्याला तो टाईम जे आहे ना मॅनेज करावा लागते. सो असं झालं होतं मुलांचं की रोज भाजी चपाती खाऊन खाऊन ना मुलांनाही बोर होते, म्हणून म्हटलं चला आज यांना काहीतरी वेगळं म्हणून त्यांना खाण्यासाठी थालीपीठ करून दिले. पण टिफिनवर मात्र मी भाजी चपातीच देते, मी पराठा खूप अवॉइड करते. शक्यतो सॅटरडेला मी काही असं म्हणजे पास्ता वगैरे देत असते. त्यानंतर इथे आलू मटरची भाजी करते आहे मी, कारण मटर खूप आहेत माझ्याकडे आणि असं होत आहे की म्हणजे हल्ली एक आठवड्यापासून ना प्रत्येक भाजीमध्ये मटर जात आहे. आणि चिवने मला आजच सांगितलं की आजपासून मला कुठल्याच भाजीमध्ये मटर म्हणजे पाहिजेच नाही, मटर जर दिसलं तर ती मी भाजी खाणारच नाही. तर मी तिला म्हणत होती की चल बाबा ही लास्ट भाजी आहे, तू आता ही भाजी खाऊन घे, यानंतर मी मटर काही टाकणारच नाही. त्यानंतर इथे भाजी झाली होती, म्हटलं साईड बाय साईड मुलांना जेवणसुद्धा देऊन देते. सो चिवचल खूप लवकर आवरून होते, कारण ती तिचं करून घेते, फक्त तिचे हेअर्स पोनी बांधायचे असतात. तिचं सगळं आवरून झाल्यानंतर मग वेदांतचं आवरते, कारण अंघोळीला जे आहे ना आधी चिव जाते, चिवची झाली की मग वेदांत जात असतो. सो वेदांतनी अंघोळ केली होती, त्यांना दोघांनाही जेवायचं देऊन दिलं आणि छान इथे टिफिन बॉक्ससुद्धा मी इथे भरून घेते आहे. तसं तर आजचं ॲपल नव्हते माझ्याकडे म्हणून मी इथे अनार दिले दोघांनाही. आणि मी नेहमीच कुठला ना कुठला फ्रूट्स मुलांना टिफिनमध्ये देतेच, जेणेकरून त्यांच्याने फ्रूट्स खाल्ले जाते आणि मुलांची हेल्थ चांगली राहते. त्यानंतर वेदांचे हेअर मला करायचे होते. ॲक्च्युली खरं सांगू तर हे काम चिवचे पप्पा करतात, म्हणजे मी वेदांची तयारी करूनच देत नाही. त्याचं बॉडी लोशन लावून देणे, त्याला तयार करणे, त्याचे हेअर वगैरे सगळं त्याचे पप्पा सांभाळतात. आणि आज म्हणजे चिवचे पप्पा गेले होते फ्रायडेला रात्री, फक्त मी सॅटरडेला आवरून दिलं होतं. आणि आज सो माझ्या हातचे हेअर ना त्याला म्हणजे मी केलेले हेअर त्याला आवडतच नाही, म्हणून त्याचीच इथे नखरे सुरू होती की मम्मा असं नाही, पप्पा असं करतात, पप्पा तसं करतात. सो म्हटलं चल बाबा मला जसं जमते मी तसं तुला करून देते. त्यानंतर म्हटलं चला चिवलासुद्धा मी वेणी पाळून देऊन देते, कारण बऱ्यापैकी तिचे केस थोडे मोठे आहे आणि त्यांच्या शाळेमध्ये 2 वेण्या म्हणजे कंपल्सरी आहे, नाहीतर मग फाईन तर नसतोच, पण मग चिवला असं असते की रागवतात मम्मा. आणि ते जे काही तिची डान्स प्रॅक्टिस झाली होती ना त्याचे स्टेप ती अशी आरशासमोर करत असते आणि तेच ते वारंवार टेन्शनमध्ये येत होती की मला आज जर बॉईजच्या लाईनमध्ये लावायला लावलं तर मी ॲप्लिकेशन नक्कीच देणार. सो तिने ऑप्शन म्हणून ठेवलेलं आहे, आता माहिती नाही ती काय म्हणजे पार्टिसिपेट होती की नाही, हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. त्यानंतर ना बूट पॉलिश करायचे होते. सो मला तर पॉलिशिंग काही जमतच नाही, चिवचे पप्पा असते तर ते करून घेतात. सो म्हटलं चला आता मी एक कापडाने पुसून घेतले. त्यानंतर घरी कुणीच नव्हते म्हणून मला लॉक लावूनच मुलांना जे आहे ते स्कूलला सोडून यावं लागलं. त्यांना सोडून आल्यानंतर मी इथे माझ्यासाठी जे आहे ना थालीपीठ बनवून घेते आहे. त्यानंतर चपात्या होत्या, 2-4 चपात्यासुद्धा टाकून घेतल्या आणि मी माझ्यासाठी राईस काही बनवलाच नाही, कारण म्हटलं चला मी एकटीच आहे, राईस खाण्याऐवजी म्हटलं आता मी थालीपीठ जे आहे ते खाऊन घेते. त्यानंतर दुपारी मला लागलीच भूक तर मग मी चपात्या खाऊन घेणार. तसंही मुलं 3:30-4 वाजता येतात, तोपर्यंत मी निवांत आहे. आणि एक टिप्स देते तुम्हाला मी इथे, म्हणजे आपण काय करतो ना, मार्केटमधून बरेच फ्रूट्स आणत असतो. जसं मी बीटरूट आणलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, जे खूपच जास्त चिमल्यासारखं झालं होतं. म्हटलं चला आता फेकून देते, पण फेकून देण्याआधी ना मी एक म्हणजे असं टिप्स तुम्हाला देते. मी ट्राय केलं, कोमट पाण्यामध्ये ना थोड्या वेळ असं भिजवून ठेवलं, म्हणजे किमान दिवसभर मी हे कोमट पाण्यामध्ये टाकून ठेवते, ज्यामुळे काय होते ना ते इझिली आपल्याकडून कट केल्या जाते. नाहीतर बीटरूट असं चिमलं राहिलं की मग त्याचं पीलच आपल्याला काढता येत नाही, निघतच नाही तो. सो ही टिप्स तुम्हाला देते आहे. त्यानंतर आज सगळीच कामे आवरली होती किचनची वगैरे, कारण स्वयंपाक होतच नाही खूप जास्त, म्हणून म्हटलं चला काहीतरी एक्स्ट्राचे कामं करून घेऊया. म्हणून किचनमधले ग्रॉसरीचे स्टीलचे डबे जे आहेत ना ते रिकामे झाले होते, तर म्हटलं चला या आज नंबर लावूया आणि यांना छान वॉश करून घेऊया. आणि बऱ्यापैकी बाहेर छान ऊन निघालेली आहे, सो हे एक काम माझं होऊन जाते. जसं आता समोर संक्रांत येणार आहे आणि संक्रांतीला डबे मग कामातच येतात. जसं मला फराळ तर मी खूप जास्त काही करत नाही, फक्त वाटलंच तर चिवडा, तिळाचे लाडू वगैरे करून घेणार. त्यासाठी म्हटलं डबे आपले रिकामे असले की मग बरं पडते. सो बाहेर मागच्या बाल्कनीमध्ये छान ऊन येतं, म्हणून मी सगळे डबे तिथे सुकवायला ठेवले. त्यानंतर अंघोळ केली, हेअर वॉश करून घेतलेला आहे, कपडे वॉश करायचे होते. सो म्हटलं खूप जास्त काही कपडे नव्हते म्हणजे मशीनला लावण्यालायक, म्हणजे खूप जास्त असले की मग मी मशीनला लावते, नाहीतर मागे ना खूप असा छान गोटा दिला आहे जिथे आपण कपडे वॉश करू शकतो. सो I don't know तुम्ही कुठल्या भागातून बघता, पण विदर्भामध्ये प्रत्येक घरी असा धुणं धुवाचं गोटं जे आहे ना ते दिसेलच तुम्हाला. तर म्हटलं चला इथं कपडे वगैरे धुवून घेतले. आता डिटेलमध्ये जर दाखवत बसली असती ना तर ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि मला असं वाटते की खूप मोठा व्हिडिओ जे आहे ना बरेच लोक बघतच नाही, मग आपण का आपली एनर्जी तेवढी म्हणजे याच्यात बिल्डअप करायची, म्हणून ना मी खूप शॉर्ट शॉर्टमध्ये शूट करायचा प्रयत्न करते. त्यानंतर कपडे वगैरे वॉश केले आणि या बाल्कनीमध्ये तसं तर ऊन येतच नाही, पण वॉशिंग मशीन इथे असल्यामुळे स्टँड पण मी इथेच ठेवते. आणि मागची बाल्कनी रुंदीमध्ये खूप छोटी आहे, म्हणजे लांबीमध्ये खूप मोठी आहे पण रुंदीमध्ये खूप छोटी आहे, म्हणजे स्टँड वगैरे तर तिथे काही येणारच नाही. आणि जी माझ्याकडे बाई येते ना ती मागे भांडे वगैरे घासते, सो तिच्यासाठी मला स्पेस ठेवावं लागतं, म्हणून मग मी या बाल्कनीमध्ये स्टँड ठेवलेला आहे. सो घरातले सगळे कामं आवरून ना म्हटलं चला पटपट आपण जे आहे ना आपलं यूट्यूबचं सुद्धा काम करून घेऊया. म्हणजे माझ्या डोक्यात असं चालत असते की मुलं येण्याआधी माझं यूट्यूबचं काम झालेलं बरं, कारण हा एक्स्ट्रा काम आहे. आणि मला खरं सांगू तर खूप कामं होतात, सकाळी उठल्यापासून तर अगदी झोपेपर्यंत भरपूर कामं होतात. पण मी म्हणते की माझ्या कामांचा पसारा माझ्या मुलांवर पडू नये, म्हणून मी मुलं येण्याआधी जे आहे ना माझं यूट्यूबचं काम करून घेते, जे एडिटिंग असते, जे स्क्रिप्ट असते ते सगळं करून घेते. आणि बघता बघता बघा 3 वाजलेले आहे आणि 3 वाजता म्हणजे असं डोकं थोडं जडजड वाटतेच, कारण मी हेअर वॉश केला होता आणि मला असं होते हेअर वॉश केल्या दिवशी ना मला थोडी सुस्ती येते, असं वाटतं की चला थोडी झोप घेऊया, पण म्हटलं थोडीशी झोप ना माझा पूर्ण मग दिवसभरचं मग मॅनेजमेंट बिघडून जातो, म्हणून मी खूप अवॉइड करते. आणि आज प्रचंड झोप येत होती म्हणून मी एक कप चहा घेऊन घेतला.
सो बाल्कनीमध्ये 10 मिनिट स्वतःला दिले, मस्त मनमोकळेपणाने बाल्कनीतला चहा एन्जॉय केला. त्यानंतर आली इकडे गार्डनमध्ये. ॲक्च्युली प्लांट समोर असतात, सो मी विशेषतः समोरच्या बाल्कनीमध्ये येतच नाही, कारण सगळ्यांचे घरं दिसतात, सगळे लोक बघतात मग काय शूट करताय ही बाई काय नाही. आणि मी ऑलरेडी कुणाला इथे सांगितलेलं नाही आहे, सो म्हणून मी इथे काही खूप जास्त इथे वेळ देऊच नाही शकत. सो आता मला झाडांना जे आहे ना पाणी द्यायचं होतं. सो कुंडीमध्ये तर भरपूर पाणी होतं, पण झाडांच्या पत्त्यांवर सुद्धा पाणी देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी अशी स्प्रे बॉटल जी आहे ती यूज करत असते. म्हणजे काय होते ना, जी काही धूळ असते ती निघून जाते आणि आपले झाडं छान हिरवीगार मस्त मस्त दिसतात. आणि झाडं जर हिरवीगार छान दिसले ना, मनही अगदी मस्त मस्त राहतो. वेदू आलेले होते तोपर्यंत माझ्या झाडांना पाणी देऊन झालं, त्यांना घेऊन आली. त्यानंतर चिवचं तुम्ही बघू शकता, म्हणजे तिला इतकी खुशी होती, कारण तिने जे आहे ना म्हणजे आज तिच्यासोबत काही कमालच झालं होतं. म्हणजे मी तिला जातानाच म्हटलं होतं की पॉझिटिव्ह विचार करून जा, म्हणजे तुला ॲप्लिकेशन देण्याची काही गरज पडत नाही आणि तू डान्समध्ये इझिली परफॉर्म करू शकतेस. आणि आज तसंच झालं. एक गर्ल जी आहे ना ती अबसेंट होती आणि ती समोरच्याच <laughs> म्हणजे लाईनमध्ये होती आणि लकीली चिवला आज समोरच्या लाईनमध्ये लावलं, म्हणून ती इतकी जास्त खुश होती की तिने ॲप्लिकेशन दिलाच नाही. घरी आल्यानंतर तो ॲप्लिकेशनच तिने फाळून टाकला आणि आरशासमोर तिची परत प्रॅक्टिस जी आहे ते सुरू होती. सो डेलीसाठी ना मी हा असा म्हणजे छोटासा मंगळसूत्र मागवला होता, जो म्हणजे डेली आपण यूज करू शकतो. म्हणजे नेहमी नेहमी गोल्डचं घालून राहण्यापेक्षा असं हलका फुलकं जर मंगळसूत्र असलं ना तर मग आपल्याला म्हणजे रोजच्या याच्यामध्ये काही तेवढं वाटत नाही. आणि त्यानंतर जो काही मी कुर्ता सेट घातलेला आहे ना त्याला मी 2, 4, 5 वर्षापासून यूज करते आहे, जशाच्या तसा आहे क्वालिटीमध्ये. आणि हा मी मीशोवरून ऑर्डर केला होता, खरंच खूप छान क्वालिटी होती. सो हेअर म्हणजे जेव्हापासून मी वॉश केलं ना तेव्हाचे ओपन हेअर्सच होते आणि ओपन हेअरमध्ये मला काही कुठलेच कामं सुचत नाही. मग शेवटी मी जुड्यावरच येत असते. सो जुडा बांधून घेतला. आता 2-4 जे काही ग्रॉसरीचं सामान मी बाहेर काढून ठेवला होता, जसं पोहे वगैरे आणले होते चिवडा बनवण्यासाठी, तर म्हटलं चला तेच ठेवून देऊया. मम्मीकडे गेली होती तेव्हा नवीन तांदूळ जे म्हणतात ना आमच्याकडे म्हणजे खूप राईस पिकतो, सो मम्मीकडून मी तांदूळसुद्धा आणले होते 2, 4, 5 किलो, तर ते सुद्धा मी इथे ऑर्गनाईज करून ठेवून दिले. आणि यानंतर म्हणजे माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, म्हणून मी डायरेक्ट इथे कसं ऑर्गनाईज केलं ते दाखवून दिलं. आणि बघता बघता म्हणजे घड्याळात 5 वाजले आणि दिवस कसा भरभरून निघून जातो ना समजतच नाही. आणि कपडे म्हणजे बऱ्यापैकी सुकलेच नाही, कारण या म्हणजे बाल्कनीमध्ये विशेषतः ऊनच येत नाही, त्यामुळे मला एक रात्र तरी कपडे बाहेरच ठेवावे लागतात. आणि म्हटलं चला बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवून देते. त्याआधी मुलं जे आहे ना मस्त मग खाली खेळायला गेलं होते. म्हणजे असं होतं की शाळेतून आल्यानंतर ना लगेच TV mobile देण्यापेक्षा मी त्यांना 1 तास तरी बाहेर खेळायला पाठवते. गल्लीतल्या मुलांसोबत छोटं मोठं खेळ खेळतात, जे मी लहानपणी खेळायची ना तेच गेम ते खेळत असतात. सो म्हटलं चला यांना मस्त खेळू देऊया, 2-5 मिनिट उभं राहून त्यांचं खेळ जे आहे मी सुद्धा एन्जॉय केला. म्हटलं 1 तास ते खेळेपर्यंत मी माझं घरातलं काम जे आहे ते आवरून घेते, म्हणून घर झाडायला काढलं. तसं तर 5 वाजले आहेत आणि 5 वाजता घर म्हणजे झाडलं की 6 वाजेपर्यंत आपलं घर असं छान मनमोकळेपणा मस्त असं चकचकीत होऊन जाते. त्यातल्या त्यात म्हणजे काय होतं ना, चिव वेदू आले की वेदू खास करून सोप्यावर, या सोप्यावरून त्या सोप्यावर उड्या मारत असतो. मग याचं कवर त्याचं कवर सगळं तो असं पूर्ण पसारा करून टाकत असतो आणि हाच पसारा मग मला आवरावं लागते. म्हटलं चला मी पूर्ण तो पसारा जे आहे ते छान असा आवरून घेतलं. आता पूर्ण लिव्हिंग रूम जो आहे तो असा चकचकीत झालेला आहे. यावर मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी खरंच खूप मेहनत घेते आहे तुमच्यापर्यंत माझी छोटीशी लाईफ म्हणजे शेअर करण्यासाठी. आणि मी आठवड्यातून 3 फुल म्हणजे व्लॉग टाकते आणि डेली माझे शॉर्ट व्हिडिओ असतात. सो मुलं खेळून आले होते आणि बऱ्यापैकी छोटे मोठे कामं म्हणजे घरातले घर आवरून झालं होतं माझं सायंकाळचं. म्हटलं चला यांना अभ्यासासाठी घेऊन बसते. आणि आमचं म्हणजे डेली टाईम टू टाईमच असतं, म्हणजे अगदी मी त्याच वेळेवर मुलांचा अभ्यास घेत असते. खूप जास्त म्हणजे दुसऱ्या दिवशी सुट्टी आहे मुलांना तशा वेळी मिसमॅच होतो, नाहीतर डेली जर स्कूल असलं की मग 6 ते 7 किंवा 6 ते 7:30 वाजेपर्यंत मी मुलांचा अभ्यास जे आहे ते घेत असते. सो म्हटलं यांचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली की वेदांतला असं होते की त्याचं पोट दुखते किंवा त्याला तहान लागते किंवा त्याला भूक लागते, म्हणजे 3पैकी आमचे ठरलेले नाटकं असतातच. सो त्याला आधी <laughs> जेवायचं देऊन दिलं आणि सोबतच अभ्यासाला सुद्धा म्हणजे बसवून घेतलं, कारण मुलांची मेंटॅलिटी असते आणि आपल्याला आपण जर त्यांना एकाच टाईमवर एकाच जागी जर रोज घेऊन बसलं ना तर मग त्यांनाही ती सवय जी आहे ना ती लागत असते. जसं आपला मेंदूला आपण कुठलीही सवय लावली डेलीची तर मग आपल्या हातांना पायांना ती सवय लागते, तशाप्रमाणे मुलांचंसुद्धा असतं. म्हणून मी याच जागी त्यांना अभ्यासासाठी घेऊन बसते आणि हे मी कित्येक वर्षापासून करते आहे. पण वेदांचं थोडं असतेच, पण तरी त्याला थोडं सुरुवातीपासून मग घेऊन बसलं की मग लगेच तो म्हणजे येऊन जातो अभ्यासाच्या मूडमध्ये. त्यानंतर सकाळी जे मी बीटरूट दाखवले होते ना तर ते बीटरूट इतके जास्त म्हणजे ब्राऊन होते ना, मी त्याचं म्हणजे मला पराठा करायचा होता आणि पराठा करण्यासाठी मी मिक्सरमधून बारीक काढला आणि तो इतका ब्राऊन ब्राऊन दिसत होता ना की म्हटलं चला याचं छान हेल्दी ज्यूससुद्धा आपण पिऊ शकतो, म्हणून थोडंसं मी माझ्यासाठी जे आहे ना त्यातला ज्यूस काढून ठेवला. संध्याकाळी तर बीटरूटचं ज्यूस पिऊ नये म्हणतात असं, म्हणून मग मी आता काही पित नाही, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवून देते. जसं उद्या सकाळी 11 वाजता नाश्ता वगैरे केल्यानंतर मग मी तो ज्यूस पिऊन टाकणार.
खरं तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही. म्हणजे काय झालं ना, वेदांत 1 वर्षाचा होता आणि आत्ता 8 वर्षाचा झाला आहे. त्याला 8 वर्ष मी बीटरूटचे पराठे जे आहे ना, स्पायडरमॅन पराठा म्हणून मी चारत असते आणि त्याला माहीतच नाही आहे की हा बीटरूटपासून बनतो. आणि ज्या दिवशी त्याला माहिती होईल की हा पराठा बीटरूटचा आहे त्या दिवशी तो खाणारच नाही. म्हणून मी अजूनपर्यंत त्याला सांगितलंच नाही आहे, कारण त्याला हा म्हणजे त्याने नाव दिला होता स्पायडरमॅन पराठा. अगदी छोटा होता तो, 1-1.5 वर्षाचा जेव्हा बोलायला लागला होता तेव्हा मी त्याला खूप बीटरूट पराठे चारायची. सो त्याचे एवढे फेवरेट आहेत ना की खूपच जास्त, म्हणून तो स्पायडरमॅन पराठा म्हणूनच खात असतो. सो त्याचं त्याचं तेवढंच ठेवलेलं आहे मी, अजूनपर्यंत त्याला काही रिअली सांगितलीच नाही आहे. म्हटलं चला असू द्या, त्याला जगू द्या, त्याला त्याचं पराठा जे आहे ते एन्जॉय करू द्या. त्यानंतर रात्र झाली होती, जेमतेम 9:30 झाले होते, जेवण आवरला होता, खूप जास्त स्वयंपाक काही केलाच नव्हता, सकाळचा बराच स्वयंपाक होता. बीटरूटचे पराठे मस्त खाऊन घेतले, मुलांना झोपवून दिलं. म्हटलं चला छोटासा स्किन केअर आपण करून घेऊया. आधी सगळे घरातले पडदे वगैरे लावून घेतले, कपडे काही सुकलेच नव्हते म्हणून स्टँड बाजूला सरकवून ठेवून दिला. आता इथे स्किन केअर सुरू आहे, म्हणजे माझं डेलीचंच असते, सकाळी मॉर्निंगला आणि रात्री झोपताना, म्हणजे थोडंसं बॉडी लोशन आणि मॉइश्चरायझर मी लावूनच घेते, सोबतच मुलांनासुद्धा मी लावून देत असते. तर असं होता माझा आजचा पूर्ण दिवस. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.